नमस्कार, मी शेफ नीता अंजनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शंखनाद प्रस्तुत स्वादाची परफेक्ट मात्रा शंखनादची खाद्ययात्रा प्रस्तुत करते आपले टेस्टी पार्टनर्स वाघमारे मसाले, 24 कॅरेट ऑइल आणि रामतारा नमकीन अँड स्वीट्स. चला तर मग आजच्या या मिलेट स्पेशल एपिसोडला सुरुवात करूया. आजच्या आपल्या मिलेट स्पेशल एपिसोडच्या या भागाला स्पेशल गेस्ट आलेले आहेत आणि त्यांचं नाव आहे संध्या तांदळे. चला तर मग जय्यत त्यांचं स्वागत करूया. मॅडम, तुमचं आमच्या किचनमध्ये, आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत. खूप खूप तुमचे welcome तुम्हाला.
नमस्कार.
आणि तुम्ही सांगा मला की आज तुम्ही आमच्या दर्शकांना काय सांगणार आहात?
मी आज दर्शकांना बाजरीची लापशी सांगणार आहे.
बाजरीची लापशी, क्या बात है. बाजरीची लापशी आता इथे तयार होणार आहे, पण त्यासाठी थोडीशी तयारी करून आम्ही लगेच येतो. चला तर मग सुरुवात करायची आहे आपल्याला. तुम्ही इथे मला बाजरी घेतलेली दिसते आहे आणि बाजरीचा कोंडा काढलेला दिसतो आहे.
हो.
तर मंडळी, कोंडा कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगते. बाजरी 2 तास भिजत घालायची, नंतर पाणी त्याचं उपसून आपण कपड्यामध्ये बांधायची. 1-1.5 तास आपण कपड्यामध्ये बांधून ठेवलं की पुन्हा त्याला ओपन करायचं, त्याला हवेशीर ठेवायचं आणि मग ओलसर असताना, म्हणजे मुठीत असं पकडलं की ते आपल्याला ओलसर लागली पाहिजे. ओलसर असताना त्याला मिक्सरमध्ये घालायचं आणि थोडंसं मिक्सर चालू बंद चालू बंद असं करायचं, जेणेकरून त्याचा कोंडा आपला निघून जाईल. आणि नंतर ती पाखडायची आणि आपल्याला मस्तपैकी हवी तशी बाजरीचा भरडा म्हणा किंवा कोंडा काढलेली बाजरी आपल्याला मिळेल आहे. सो ही आम्ही तशीच केलेली आहे, कारण तुम्ही जी मला प्रोसिजर सांगितली तीच मी दर्शकांपर्यंत पोहोचवली आहे.
हो.
चला तर मग ही आपली बाजरी आहे आणि याला आपण काय केलेलं आहे, शिजवून घेतलंय.
हा, शिजवून घेतला आहे.
ओके, कुकरमध्ये किती शिट्ट्या दिल्या?
कुकरमध्ये 3 शिट्ट्या दिल्या याला.
बरं,
आणि जेवढी बाजरी घेतली त्याच्या तिप्पट पाणी घातलं याच्यामध्ये गरम करून,
ओके, येस, हे खूप महत्त्वाचं आहे. जितकी बाजरी त्याच्यापेक्षा तिप्पट पाणी आपण त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या देऊन आपण ही शिजवून घेतलेली आहे, कारण बाजरी शिजायला थोडासा वेळ लागतो तांदूळापेक्षा, बरोबर आहे.
तांदूळापेक्षा.
चला तर मग आता आपली बाजरी पण शिजलेली तयार आहे, पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया.
रामतारा लेकर आया है आपके अपने शहर में नमकीन का अनोखा स्वाद. विभिन्न रंग, विभिन्न स्वाद, बस एक विश्वसनीय नाम, आपका हमारा सबका प्यारा रामतारा नमकीन एवं मिठाइयाँ.
चला आता आपण पुढे आपल्याला ही लापशी तयार करायची आहे ना, त्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे?
हो. आधी आपल्याला गॅसवर कढई ठेवावं लागेल.
ओके, गॅस ऑन आणि त्याच्यावरती कढई पण ठेवलेली आहे.
कढई ठेवावं लागेल.
बरं, आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे?
आता कढई गरम झाल्यानंतर तूप घालायचं त्याच्यामध्ये.
तूप घालायचं आहे. ओके, कढई थोडं गरम व्हायला आपल्याला वाट बघावी लागणार आहे. चला, कढई आपली गरम झालेली आहे.
हां, आता आपण तूप घालू याच्यात.
ओके, आणि तूप किती घालायचं साधारणपणे? 2 चमचे घातलंय.
2 चमचे घालायचे साधारणपणे.
बरं, ओके. आणि त्याच्यामध्ये आता हे बाजरीचं आपण जे शिजवलेलं आहे.
हे भाजी सारण आपल्याला कढईत घालायचं आहे.
ओके,
लेफ्ट व्हावं लागेल.
एरवी पण कधी संध्याकाळचं पण खायला छान आहे ना हे, किंवा सकाळच्या ब्रेकफास्टला पण मस्त आहे.
छान मस्त आहे. आणि
ही तुम्ही रेसिपी इन्व्हेंट केलेली आहे का?
हो, इनोव्हेशन माझं आहे.
इनोव्हेशन तुमचं आहे याच्यामध्ये? ओके, बरं. आणि याला छान परतून घ्यायची आहे ना?
छान परतून घ्यायची आणि याच्यामध्ये गूळ घालायचा.
ओके, बरं. आता याला आपल्याला पहिल्यांदा किती वेळ ही साधारण परतवावी लागेल?
बस 5 मिनिट, जास्तीत जास्त 5 मिनिटं.
5 मिनटं. ओके, जास्तीत जास्त म्हणजे लवकर होणारी रेसिपी आहे तर.
हां, फास्ट होणार आहे. फक्त याला भरड करायलाच वेळ लागतो.
ओके, हां, तर ती प्रोसिजर थोडी मोठी आहे आणि ती आपण करून ठेवली तरी चालेल ना, म्हणजे 2-4 दिवस आधी असं.
ती लोंढे चालेल. ही भरड आपण केली आणि ही केल्यानंतर सुकवली तर आपण त्याला 1 महिना वापरू शकतो.
क्या बात आहे, मग तर काय, मग लवकर होणारी रेसिपी आहे ती.
लवकर होणारी रेसिपी आहे.
बरोबर आहे.
फक्त त्याला वाळवायचं हे महत्त्वाचं आहे.
ओके, बरं बरं. चला आपण हे भाजून घेऊया. मंद आचेवरतीच भाजायचं आहे.
हो हो, बस नाही, ऑलरेडी शिजलेली आहे, फक्त याला गूळ घालायचा आता.
ओके, गूळ घालायचा आहे. वाव, गुळाने पण अजून छान त्याला चव येणार आहे. घ्या.
1 वाटी बाजरीला 1 वाटी गूळ घालायचा आहे.
अच्छा, कारण ही आपण तेवढी वाटी घेतली ती फुगली ना, म्हणजे आपण त्याला शिजवल्यानंतर ती फुलली आहे,
हां, बाजरी जर आपण 1 वाटी घेतली तर ती 3 वाटी तयार होते शिजून.
तयार होते. ओके, बरं.
गूळ
आणि आता गूळ मेल्ट होईपर्यंत याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
परतून घ्यायचा आहे.
ओके मंडळी, गूळ मेल्ट होईपर्यंत आम्ही याला परतून घेतो.
वाघमारे वऱ्हाडी मसाला आता तुमच्या शहरात प्रत्येक किराणा दुकानात.
वाघमारे वराडी मसाला दही रोजच्या जेवणाला स्वाद जरा हटके.
झालाय आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे, मस्त.
हां, गूळ छान मेल्ट झालेला आहे.
आणि त्याला तूप पण सुटलेलं आहे.
हो, त्याच्यामध्ये वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स टाकू शकतो.
आता काय करायचं? ओके ओके, घाला.
वेलची पूड, वाव. आणि ड्रायफ्रुट्स.
ड्रायफ्रुट्स जे घरी अवेलेबल असेल ते आपण टाकू शकतो.
ओके, बरं. ड्रायफ्रुट्सचं काय किती पण आपण घालू शकतो, नाही का?
हो हो, आपले
लापशी तयार आहे. क्या बात आहे. मस्तपैकी लापशी आमची तयार आहे आणि आम्ही त्याला मस्त प्रेझेंट करून तुमच्यापुढे घेऊन येतो. कुठेही जाऊ नका, बघत राहा शंखनाद प्रस्तुत खाद्ययात्रा, पॉवर्ड बाय वाघमारे मसाले, 24 कॅरेट ऑइल आणि रामतारा नमकीन अँड स्वीट्स. चला तर मग लगेच तुमच्यापुढे मस्तपैकी डिश घेऊन हजर होतो. वाव, मस्तपैकी बाजरीची लापशी आपली तयार झालेली आहे आणि अफलातून टेस्ट आहे त्याची. खरंच गूळ आणि म्हणजे बाजरी, वा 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 वा, आणि त्याच्यावरती वरून तूप, क्या बात आहे. मस्तपैकी पौष्टिक लापशी तयार झालेली आहे. सकाळच्या ब्रेकफास्टला किंवा संध्याकाळी तुम्हाला काही खावंसं वाटलं तर ही रेसिपी नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला 100% आवडली असेल याची मला 100% खात्री आहे आणि ही रेसिपी नक्की घरी करून बघा आणि मॅडमला खुश करा आणि मला सुद्धा. चला तर मग अशीच छान छान रेसिपी घेऊन आम्ही तुमच्या पुढे येणार आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, बघत राहा शंखनाद प्रस्तुत खाद्ययात्रा, पॉवर्ड बाय वाघमारे मसाले, 24 कॅरेट ऑइल आणि रामतारा नमकीन अँड स्वीट्स.
वाघमारे वऱ्हाडी मसाला आता तुमच्या शहरात प्रत्येक किराणा दुकानात.
वाघमारे वराडी मसाला दही रोजच्या जेवणाला स्वाद जरा हटके.
भाई, खाने में जितना जरूरी होता है स्वाद, उतना ही जरूरी उसमें बसा स्वास्थ्य। और ये दोनों आपको भरपूर मिलेंगे सिर्फ 24 कैरेट कुकिंग ऑयल में, जो खाना बनाते हुए लगे बहुत कम और दे पूरा स्वाद। वहीं स्वीडन टेक्नोलॉजी से बना ये ऑयल गर्म होते वक्त जरा सा भी धुआं ना होने दे। 4 स्पेशल वैरायटीज में अवेलेबल, यानी groundnut oil, soybean oil, sunflower oil और राइस ब्रान ऑयल तो आज ही आजमाएं। अपने जायके और स्वास्थ्य दोनों को दे 24 कैरेट कुकिंग ऑयल का जानदार तड़का।
रामतारा लेकर आया है आपके अपने शहर में नमकीन का अनोखा स्वाद। विभिन्न रंग, विभिन्न स्वाद, बस एक विश्वसनीय नाम, आपका हमारा सबका प्यारा रामतारा नमकीन एवं मिठाइयाँ।